अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती शहाजी राजांचा इ. सन. 1624 नंतरचा खडतर प्रवास. दिनांक 18 मार्च इ. सन. 1594 मध्ये शहाजी राजांचा जन्म झाला व जिजाऊ मासाहेबांचा जन्म 12 जानेवारी इ. सन. 1598 साली झाला. जिजाऊ मासाहेबांचे वडील लखोजी जाधवराव मोठ्या लढाईत तरबेज सरदार होते. परंतु भोसले हे जातीवंत खरे, परंतु जाधवपेक्षा त्यांची संपत्ती ऐश्वर्य खूपच कमी होते. त्यामुळे जाधवास त्यांच्याशी सोयरे संबंध जोडणे जड वाटत होते. परंतु मालोजी राजांनी शेती भाते पिकवून वगैरे द्रव्य भरपूर संपादन केले होते. तसेच शिखर शिंगणापूर येथे मोठे तळे बांधून घेतले होते. अहमदनगरच्या निजामशहाने त्यांना 5000 सरदारकी दिली होती. नंतर लखोजी जाधवाची कन्या जिजाऊ व मालोजी राजांचा मुलगा शहाजी यांचा विवाह 14 जानेवारी 1605 रोजी राजा सिंदखेडमध्ये मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. शहाजी राजांचे बाळपण संपल्यानंतर ते मोठे दिसू लागल्यानंतर निजामशहाने त्यांना इसवी सन 1624 मध्ये भातवडी येथे मोगलाविरुद्ध पाठवले. त्यात शहाजीने मोठा पराक्रम करून मोगल सैन्यास पराजित केले होते. तेव्हा मलिक अंबरने भातवडीच्या युद्धामध्ये ज्यांनी पराक्रम केले त्यांना बक्षिसे देऊन त्यांचा गौरव केला, पण शहाजींचा त्यात समावेश केला नाही. एवढ्यावरच न थांबता त्यांनी शहाजींचा अपमानही करण्यास प्रारंभ केला. म्हणून छत्रपती शहाजीराजांनी इसवी सन 1625 मध्ये निजामशाही सोडून विजापूरच्या आदिलशाही सेवेत आपली चाकरी सुरू केली. ते स्वसंरक्षणासाठीच निजामशाहीत गेले होते, कारण आता मलिक अंबर समवेत त्यांना आपलेपणा वाटेनासा झाला होता. परंतु सर जदुनाथ सरकार यांनी लिहिलेल्या शहाजी राजांच्या चरित्रात त्यांचा उल्लेख आढळत नाही. छत्रपती शहाजीराजे भोसले निजामशहाला सोडून विजापूरच्या आदिलशहाला जाऊन मिळाले. ह्याचा राग मनात धरून यापूर्वीच मोगलांना मिळालेल्या लखोजी जाधवरावास बोलावणे पाठवून खुद्द जावई असणाऱ्या शहाजीराजे भोसले यांच्यावर चाल करून जाण्याचे फरमान जारी केले. या जावई सासऱ्यांच्या भांडणाचा इतिहास पुढे लिखित परंतु सत्य स्वरूपात किंवा अभ्यासपूर्वक मांडण्याचा प्रयत्न केला आहे. निजामशहाचा कर्ता महापुरुष मलिक अंबर हा एकमेव होता. हा या दरम्यान मरण पावला. या सुमारास त्याचे वय सुमारे 80 वर्षाचे असावे. मलिक अंबरानंतर त्याच्या जागी त्याचा मुलगा फातखान कर्तव्यशून्य कपटी राक्षस असाच इतिहास वाचावयास मिळतो. त्यामुळे निजामशाहीच्या राजकारणात त्याचा इतिहास अर्थशून्य असाच ठरविला जातो.
परंतु याच दरम्यान अहमदनगरच्या निजामशहाविरुद्ध मुघल सम्राट शहाजहान स्वतः अतिप्रचंड सैन्य घेऊन निजामशहावर चालून आला आणि याच दरम्यान लखोजी जाधवराव हे सुमारे 25,000चे मनसबदार हे निजामशाहीला परत आले. परंतु जाधवराव केव्हा आपल्याला दगा देऊन पुन्हा आदिलशहाला जाऊन मिळेल याचा निजामशहाला म्हणजेच मलिक अंबरला नसल्याने त्याने कपट नीतीचा अवलंब करून लखोजी जाधवास बोलावणे पाठवून दिनांक 15 जुलै इसवी सन 1629 वार शनिवार रोजी रात्री भातवडीस बोलावून व वार्ताविलाप चालू असताना हासमांना किंवा तस्करांना सांगून अचानक तलवारीचे घाला घालून ठार केले. छत्रपती शहाजीराजांना ही गोष्ट काही सहन झाली नाही. त्याने तात्काळ मोगल सरदारांशी हात मिळवणी केली. मोगली सरदारांनी खुश होऊन शहाजीस 5,000 मनसबदारी आणि 2 लाख होन रोख देण्याचे कबूल केले आणि त्यांना ते दिलेही. आणि शहाजी राजांच्या सहमतीने त्याचे आप्त नातेवाईक आणि इतर सहकारीही मुख्य हुद्द्यावर रुजू केले. याच दरम्यान मलिक अंबर याचा मुलगा फात खान यांचे खास असणारे महाल मुघलांनी या सुमारास शहाजी राजास भेट म्हणून देऊन टाकले. परंतु याच काळी म्हणजे सुमारे 1630 साली मात्र फार मोठा दुष्काळ महाराष्ट्रात पडला होता. छत्रपती शहाजीराजाने आपल्या कल्पक बुद्धीने आपले निकटचे सहकारी व आप्तमित्र मंडळीसह मोगलांचा सरदार झाल्यानंतर मोगलांनी त्यांना परांडाजवळ सेलंगी येथे पाठवून अनुक्रमे जुन्नर व संगमनेर हे प्रांत सर करून स्वतःच्या जहागिरीत घ्यावे असे सांगून ताबडतोब हुकूम रुजू केला. यानंतर काही काळ गेल्यानंतर त्यांना मोघल अंमलदार ख्वाजा अबुल हसन यांच्या जहागिरीतील असणाऱ्या नाशिक शहरी राहण्याचे सांगण्यात आले. याच वेळेस म्हणजे इसवी सन 1632च्या फेब्रुवारीमध्ये फात खान हा मोगलाकडे जाण्याच्या वाटाघाटी करू लागला होता. म्हणून पूर्वी त्यांच्या जहागिरीतील जे महाल शहाजी राजांना दिले होते ते शहाजी राजांकडून परत घेऊन मोगलांनी फात खान यांना देण्यात आले. त्यामुळे छत्रपती शहाजी महाराजांना त्याचा प्रचंड राग येऊन त्यांनी मोगली सरदारकी पुन्हा झुगारून देण्याचा निश्चय केला. इसवी सन 1631 मध्ये छत्रपती शहाजीराजे पुण्यात येऊन दाखल झाले आणि आसपासच्या निजामशहाच्या आणि आदिलशहाच्या प्रदेशात त्यांनी लुटालूट सुरू केल्या. त्याच वेळेस नेमका विजापुरात खावस खान हा मुख्य दिवाण म्हणून काम करत होता. त्याने तेथील प्रख्यात सेनापती मुरार जगदेव यांच्यासोबत बरेचसे सैन्य आणि द्रव्य देऊन त्याला पुण्याच्या बाजूस छत्रपती शहाजी राजावर चाल करून पाठवले. मुरार जगदेव पंडित हा विशाल सेनासागरासह त्यांनी जुन्नरचा किल्लेदार श्रीनिवासराव यांचा आश्रय घेतला. छत्रपती शहाजीराजे आपल्या हातून निसटले असे पाहून मुरार जगदेव पंडित पूर्णपणे वेडापिसा झाला. त्याने लागलीच पुण्यातील शहाजींचे वाडे जाळून टाकले. पुणे, इंदापूर, सुपे, चाकण व इतर शहाजींची गावे लुटून जाळून फस्त केली. तेथील गोरगरिबांची घरेदारे जाळून लुटून फस्त केली. तेथे गाढवांचा नांगर फिरवून धार्मिक दहशत पसरवून टाकली आणि पुणे शहरापासून सुमारे 32 मैल अंतरावर दौलत मंगल नावाचा किल्ला बांधून आदिलशहाचे वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. याच दौलत मंगल गडावर त्याच्या खास मर्जीतील असलेला रायाराव हा पंडित योद्धा किल्लेदार बनवला गेला. त्यांच्या पदरी सुमारे 4000 सैनिक दौलत मंगल नावाच्या बांधण्यात आलेल्या गडावर नेमण्यात आले. इतके संपूर्ण कार्यकाळ पूर्ण झाल्यावर मुरार जगदेवाने त्यांच्या मर्जीतील खास सैनिकांना तळ कोकणात पाठवून दिले व तो जिंकून सर करण्यास सांगण्यात आले. तेव्हा तसे फरमानच मुरार जगदेवाने जारी केले होते. तो काळ होता इसवी सन 1631 ते 32 आणि याच सुमारास स्वतः मुरार जगदेव विजापूरला निघून गेला. तो काळ होता 1631 ते 32. जुन्नर येथे श्रीनिवासरावांच्या आश्रयाला शहाजीराजे राहत असताना त्यांनी तेथे जवळ शहागड नावाचा एक किल्ला बांधून घेतला. तेथे राहून त्यांनी सुमारे 5000 फौज उभी केली. तो काळ होता इसवी सन 1631 आणि त्यांनी स्वतः आसपासचा प्रदेश जिंकण्यास प्रारंभ केला. परंतु याच दरम्यान निजामशाहीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये गोंधळ निर्माण झाला होता. तो असा की बुराल निजामशहा याला वेड लागेल व वेड्याच्या भरात तो लगेचच मरण पावला. परंतु वजीर फातखान ह्याने काहीतरी उक्ती काढून त्याला मारले असावे अशी तेथील जनतेचा समज झाला. नेमकी ही संधी साधून छत्रपती शहाजीराजाने मोगलांची नोकरी सोडली आणि नाशिक, त्र्यंबकेश्वर, संगमनेर, जुन्नर आणि उत्तर कोकणावर स्वारी करून ते काबीज केले. याच काळात जालनाच्या किल्लेदाराने तो किल्ला शहाजीराजास विकत देण्याचे ठरवले. पण तेव्हाच दक्षिणेमधील मोगल सुभेदाराने तो किल्ला मोगलासाठी सुरक्षित ठाणे होईल या हेतूने ताबडतोब खरेदी करून टाकला. इसवी सन 1632 फातखान हा सरदार आपणाकडे येत आहे हे ओळखून शहाजहान बादशहाने छत्रपती शहाजींची जहागीर तात्काळ काढून घेतली व ते जहागीर फातखानास देऊन टाकली. ती मूळची फातखानाचीच होती. ती छत्रपती शहाजीराजास लालूच म्हणून शहाजहानने दिली होती. ती जहागीर काढून घेतल्यानंतर त्यांनी तात्काळ विजापूरकरांशी हातमिळवणी करून आदिलशाही सरदारकी स्वीकारली. फातखान हा वजीर व निजामशहा हा स्वतः दौलताबाद किल्ल्यावर मोठा बंदोबस्त देऊन होता. परंतु वेडा झालेल्या निजामशहाला त्याने ठार मारेल या समजुतीमुळे फातखानाबद्दल सर्वांना राग येऊ लागला.
म्हणून स्वसंरक्षण व्हावे म्हणून त्याने मोगलांना बोलावणे पाठवले. त्यानुसार मोगल सेनापती महाबत खान हा प्रचंड सेना घेऊन फातखानाकडे येण्यास निघाला. परंतु फातखानाने त्याचा बेत बदलला आणि आदिलशहास बोलावणे पाठवले. त्यांच्या फौजेचे नेतृत्व मुरार जगदेव यांनी केले. परंतु फातखानाने दौलताबादचा किल्ला व निजामशहा हे सर्व मोगली सेनापती महाबत खान यांच्या हवाले केले. याचा काळ होता 1633. हसन निजामशहा आणि त्याची दौलताबाद ही राजधानी तेथील किल्ल्यासह मोगलांच्या हाती पडल्यावर तिचे सरदार आपल्याला जहागिरी सांभाळून राहिले. त्याचप्रमाणे शहाजीराजे सुद्धा दौलताबादहून जुलै 1633 मध्ये भीमगडला आले आणि त्यांनी पुणे, चाकण, बाळाघाट, जुन्नर, अहमदनगर, संगमनेर, त्र्यंबक, नाशिक इत्यादी निजामशहाच्या ताब्यात असणारी शहरे आपल्या ताब्यात घेतली आणि स्वतः सुमारे 8000 फौज जमा करून इतर प्रदेशावर आक्रमण करण्यास सुरुवात केली. हा पराक्रम पाहून दौलताबादचा नवीन मोगल अधिकारी इरादन खान याने छत्रपती शहाजींना मालोजी भोसल्यांच्या मध्यस्थानी असे कळवले की तुम्ही जर मोगल पातशाहीस येऊन सामील झाला तर तुम्हाला व तुमच्या मुलाला मोठमोठ्या मनसबा मिळतील. याशिवाय तुम्ही इतर काही मागाल त्यांची सुद्धा देण्याची तात्काळ व्यवस्था करण्यात येईल. मोगल सरदार इराद खान जाणून होता की छत्रपती शहाजीराजे जर आपल्या मोगली सेवेत आले तर त्यांच्याद्वारे आपण निजामशाही प्रदेश सहज मोगलांना हस्तगत करून देऊ. परंतु शहाजीराजे म्हणजे अत्यंत दूरदर्शी, निपुण राजकारणी आणि धूर्त व महत्वाकांक्षी सरदार असल्याने त्यांनी मुरार जगदेवाच्या मध्यस्थीने आदिलशाहीतील प्रमुख वजीर खवास खान यांच्याशी बोलणे पाठवले की निजामशाहीतील एकूण 74 मजबूत किल्ल्यांपैकी एक दौलताबाद किल्ला मोगलांनी काबीज केला म्हणून घाबरण्याचे कारण नाही. तुम्ही मला सहकार्य करणार असाल तर आपण निजामशाही पुन्हा उभी करू. आदिलशाहीतील खवास खान आणि इतर अनेक सरदारांचा मनसुबा निजामशाही उभी करण्याचा होता. त्यानुसार तत्काळ खवास खानाने मोठी फौज मुरार जगदेवाच्या नेतृत्वाखाली शहाजी राजांस सहाय्य करण्यासाठी पाठवली. याप्रमाणे मदत पोहोचताच छत्रपती शहाजीराजाने नाणेघाटावरील जीवधन किल्ल्यावर जाऊन तेथे राजकीय बंदिवान म्हणून ठेवलेल्या वय वर्षे 12च्या आसपास असणाऱ्या मुर्तजा निजामशहा सोडवले व बालवयातच त्याला निजामशाही गादीवर बसवले. हा डाव छत्रपती शहाजीराजाने मुरार जगदेव यांच्या सांगण्यावरूनच केला असे दिसते.
ही घटना आहे सप्टेंबर 1633 मधील. बालक मूर्तजा निजामशहाला मांडीवर बसवून शहाजीराजे हे दरबारात विराजमान होत असत. त्याचे हे कृत्य मात्र लखुजीरावास सहन होत नसे. त्यामुळे लखुजीराव निजामशहाला सोडून परत मोगलाईमध्ये दाखल झाले. असे जे लिखाण केले गेले आहे ते या मूर्तजा निजामशहाला उद्देशून असावे. परंतु हा दुसरा मूर्तजा निजामशहा इ. सन. 1633 मध्ये राज्यावर बसविला आणि लखुजीराजे जाधवरावांचा खून पूर्वीच इ. सन. 1633 मध्ये झाला होता. म्हणूनच तो इ. सन. 1633 मध्ये निजामशाही दरबारात उपस्थित असणे असंभवनीयच म्हणावे लागेल. बखरीमध्ये इतका व्यवस्थित इतिहास लिहिला जात नसावा किंवा नसेलच, हेही नक्कीच खरे म्हटले पाहिजे. आज सुद्धा राजवाडे यांच्यासारखे नामांकित इतिहासकार विवक्षित लेखणी विधान ऐतिहासिक असले तरी राधा माधव विलास चंपूसारख्या प्रस्तावनेत दंडपूर लिहितात. त्यांचा अनैतिक हासिकपणा पुढे यथास्थळी दाखवण्यात आलाच आहे. आपला चालू विषय दुसरा मूर्तजा निजामशहा आणि शहाजीराजे यांच्या संबंधातील आहे. तो असाच पुढे चालू ठेवू. मूर्तजा निजामशहाच्या नावाने शहाजी राजांनी सतत 3 वर्षापर्यंत निजामशाही प्रांत हस्तगत केले. बरेचसे गडकिल्ले आपल्या आपल्या आधिपत्याखाली ताब्यात घेतले. बरेचसे लष्कर पाठवले. परंतु याचवेळी सिद्धीचा सरदार सबा सैफ खान याने तळ कोकणावर आपली सत्ता स्थापन करून कल्याण येथे आपला तळ उभारला व लष्करी बंदोबस्तही कायम केला. मुरार जगदेव आणि छत्रपती शहाजीराजे या दोघांनी मिळून सिद्धीस यास कळविले की त्यांच्या नवीन निजामशहा पातशहाशी नम्रतेने वागून शहाजी राजांशी सलोखा करण्यात यावा. परंतु सिद्धीने ती सूचना पूर्णपणे नाकारली आणि झुगारूनही दिली आणि सर्वच्या सर्व तळ कोकणाचा प्रदेश म्हणजे महाड शहरापासून जव्हार शहरापर्यंतचा प्रदेश शहाजी राजांसाठी सोपवून देऊन स्वतः विजापूरच्या आदिलशाहीतच राहण्याचे ठरवले. याच एका गोष्टीचा परिणाम असा झाला की किल्ल्याशिवाय नुसता प्रदेशच शहाजी राजांच्या आधिपत्याखाली दाखल झाला. एवढे आणि इतके झाल्यावर मुरार जगदेव विजापूर या मुख्य ठिकाणी चालता झाला. परंतु त्याने मूर्तजा निजामशहा व त्याचा पालक असलेले शहाजीराजे यांच्या संरक्षणार्थ हमीद खानाच्या हाताखाली सुमारे 6 ते 7 हजाराची फौज देऊन त्यास शहाजीराजांच्या आधिपत्याखाली नेमण्यात आले.